बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शुक्रवारपासून मेतकेतील बाळूमामा देवालयातील रणखांबाचे दर्शन भाविकांसाठी खुले. कागल तालुक्यातील मेतके या ठिकाणी सद्गुरू बाळूमामा यांनी 1932 साली रोवलेला 14 फूट उंचीचा दिव्य रणखांब श्रावण महिन्यात दर्शनासाठी खुला करण्यात येणार आहे. शुक्रवारी सकाळी या रणखांबाची पूजा केली जाणार असून त्यानंतर हा रणखांब भाविकांना दर्शनासाठी खुला केला जाणार असल्याची माहिती सद्गुरू बाळूमामा चॅरिटेबल ट्रस्टचे कार्याध्यक्ष पापा पाटील कौलवकर यांनी दिली. एक खांब कैलासात तर दुसरा रणखांब मेतके या ठिकाणी असू देत म्हणून सद्गुरू बाळूमामा यांनी हा खांब रोवला होता. या खांबाच्या संरक्षणासाठी पंचधातूचे आवरण घातले आहे. भाविकांच्या आग्रहास्तव श्रावणात हे आवरण काढून रणखांब दर्शनासाठी खुला करण्यात येणार आहे. येणाऱ्या भाविकांसाठी भक्तनिवास व अन्नछत्रही सज्ज असल्याची माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष RD Patil, सदस्य दयानंद पाटील, बळीराम मगर, बाबासाहेब पाटील, देवाप्पा पुजारी यांच्यासह आदी उपस्थित होते. maza maharashtranews kolhapur.